मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
मान तालुक्यातील दहिवडी येथील गीतांजली खासबागे आणि ओवी खासबागे यांनी यंदा गौराईसमोर आकर्षक महिला भजनी मंडळाचा देखावा साकारलाय. या देखाव्यात महिला गायनाचार्य टाळ, पखवाज, मृदुंग आणि वीणा हातात घेतलेल्या महिलांचा सुंदर देखावा साकारण्यात आला होता. धार्मिक वातावरणाशी सुसंगत अशी ही मांडणी पाहणाऱ्यांच्या विशेष आकर्षणाचा विषय ठरली आहे. त्याचबरोबर गणपतीची आकर्षक मूर्तीची स्थापना केली. खेळणी, फळे, विविध पदार्थ, फराळाचे पदार्थ यांची सजावट करण्यात आली होती. रेडीमेड फुलं आणि आकर्षक इलेक्ट्रिक लाईट्सच्या झगमगाटामुळे देखावा अधिकच खुलून दिसत होता. स्थानिक नागरिकांनी, महिला मंडळींनी या उपक्रमाचे कौतुक केले असून गौराई समोर पारंपरिक संस्कृतीचे दर्शन घडविणारा हा देखावा विशेष भावला अशा प्रतिक्रिया व्यक्त केल्या. या भव्य देखाव्यास नागरिकांकडून विशेष दाद दिली आहे. स्थानिक नागरिक आणि महिला मंडळींनी या उपक्रमाचे कौतुक केले असून गौराई समोर पारंपरिक संस्कृतीचे दर्शन घडवणारा हा देखावा विशेष भावला अशा प्रतिक्रिया व्यक्त केल्या. यावेळी मान चौफेर न्यूजशी बोलताना गीतांजली खासबागे आणि ओवी खासबागे म्हणाल्या, आम्ही गौराई समोर हा देखावा साकारताना पारंपरिक संस्कृती आणि महिलांची भूमिका अधोरेखित करण्याचा प्रयत्न केला. महिलांच्या सहभागामुळेच हा देखावा अधिक भावनिक आणि आकर्षक झाला. गावकऱ्यांचे सहकार्य आणि नागरिकांनी दिलेली दाद आमच्यासाठी प्रेरणादायी आहे. स्थानिक नागरिक आणि महिला मंडळींनी या उपक्रमाचे कौतुक केले असून गौराई समोर पारंपरिक संस्कृतीचे दर्शन घडवणारा हा देखावा विशेष भावला अशा प्रतिक्रिया व्यक्त केल्या. मान चौफेर न्यूज प्रतिनिधी विठ्ठल काटकर, म्हसवड.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.